पारनेर पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना निघोज तालुका पारनेर बस स्टँड समोरील रस्त्यावरून एक मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी या वाहनामध्ये काही इसम हे महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ पान मसाला गुटखा वाहतूक करणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ पारनेर पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर राहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर पोलीस पथक पंचासह कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनाने रवाना झाले. वरील नमूद ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असताना थोड्याच वेळात निघोज बस स्टँड समोरील रस्त्यावरून एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी मॉडेलची गाडी येताना दिसली. बातमीतील नमूद माहितीप्रमाणे पोलीस पथकाची खात्री होताच पोलीस पथकाने इशारा करून सदर गाडी रस्त्याच्या कडेला थांबून सदर गाडीवरील चालकास ताब्यात घेऊन पोलीस पथक असल्याचे सांगत अक्षय भास्कर लाळगे सदर गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये अवैध गुटखा, त्यामध्ये सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला बॉक्स मिळून आले. मिळून आलेल्या मुद्देमालाबाबत चालकास विचारपूस केली असता सदरचा मुद्देमाल हा आतिक उर्फ डॉन मोहम्मद शेख व ईशान जाकीर शेख हे दोघे फरार झाले आहे. सदर वाहनामध्ये मिळून आलेला एकूण छत्तीस हजार एकशे शहाऐंशी रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, विमल पान मसाला तसेच चार लाख पन्नास हजार रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी मॉडेलची गाडी, तिचा क्रमांक एम एच बारा व्ही एफ बत्तीस अडुसष्ट असा एकूण चार लाख शहाऐंशी हजार एकशे शहाऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील निघोज या गावात मयूर पान स्टॉलचा मालक अक्षय भास्कर लाळगे हा आपल्या मारुती सुझुकी सुपर कॅरी या वाहनानं काही अवैधरित्या गुटखा आणि पान मसाला, आर एम डी आणि इतर मावा बनवणारी सुपारी कच्ची तसेच तयार मावा या प्रकारचे काही अवैध गुटख्याची वाहतूक करताना आमच्या पथकानं त्याच्यावरती छापा टाकला असता आम्ही एकूण एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. तसेच दोन आरोपी ईशान शेख व आतिक शेख हे फरार आहेत, त्यांचा शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे. या इसमावरती पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही कारवाई करत आहोत. पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. तसेच या इसमांकडून आपण एकूण गुटख्यासहित आणि चारचाकी वाहनासहित चार लाख शहाऐंशी हजार एकशे सहा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून या इसमावरती गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Audio Jungle.